Mahadev Jankar यापूर्वी महाविकास आघाडीसोबत जाणार अशी चर्चा होती आणि या संदर्भात शरद पवार आणि महादेव जानकर यांनी सुद्धा वेगवेगळी वक्तव्य केली होती. पण आज अचानक Mahayuti च्या बैठकीत महादेव जानकर दिसले आणि त्याचबरोबर त्यांना लोकसभेची एक जागा मिळणार असल्याचं देखील पुढे आलंय. याचा नेमका राजकीय अन्वयार्थ काय पाहूयात.
एक लक्षात ठेवा, परंतु भाजपनं आता मला जागा दिलेली आहे, त्यामुळं लोकसभेची सीट राष्ट्रीय समाज पक्षाला दिल्यामुळं आपण शांत झालेलो आहे. माझा इफेक्ट गडचिरोलीला होणार, चंद्रपूरला होणार, रत्नागिरीला होणार, रायगडला होणार, सातारा सांगलीची बातच सोडून द्या.
महादेव जानकरांची ही दोन वक्तव्य तुम्हाला दाखवण्याचं कारण म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकरांनी तीनशे साठ अंशांमध्ये कोलांटउडी मारली आहे. अवघ्या अठ्ठेचाळीस तासात ते महाविकास आघाडीच्या तंबूतून Mahayuti च्या आश्रयाला गेले आहेत. दोन दिवसांआधी याच महादेव जानकरांनी शरद पवारांची भेट घेतली आणि त्यानंतर महाविकास आघाडीतून माढ्याची उमेदवारीही गळ्यात पाडून घेतली. मधल्या काळात चक्र फिरली आणि महादेव जानकरांची भूमिकाही बदलली.
ज्यावेळेस त्यांनी माझा आमदार फोडला, तिकीट दिलं नाही, हे लोकांना पटलं नाही साहेब, बुद्धिजीवी लोकांना. म्हणजे तुम्ही युतीत करा, मित्र आल्यानंतर प्लेन बाजूला बसा ते मी म्हणत नाही तुम्ही, पण एवढं जर आडीसपणाच केलं हे लोकांना समजलं नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे येणाऱ्या लोकसभा हा ट्रेलर असेल, विधानसभा हा पिक्चर असेल तर बस. एक लक्षात ठेवा, परंतु भाजपनं आता मला जागा दिलेली आहे, त्यामुळं लोकसभेची सीट राष्ट्रीय समाज पक्षाला दिल्यामुळं आपण शांत झालेलो आहे. राष्ट्रीय
परंतु इकडे एक जागा, तिकडे एकच जागा मिळाली, मग दबाव तंत्राचा वापर केला फक्त.
हो, त्यांनी फिक्स आहे, बिलकुल दबाव दर वगैरे काय तसं काय नाही, तसं काय नाही.
दोन दिवसांआधी महाविकास आघाडीच्या बैठकीला हजर राहणाऱ्या महादेव जानकर यांनी आता Mahayuti शी घरोबा केलाय.
आम्ही सविस्तरपणाने विविध विषयांच्या वरती त्या ठिकाणी चर्चा केली आणि आदरणीय जानकर साहेबांनी Mahayuti मध्ये राहणार, सोबतच राहणार असल्याचा स्पष्टपणाचा निर्वाळा त्या ठिकाणी दिला. Mahayuti च्या मार्फत लोकसभेची एक जागा रासपाला म्हणजे पर्यायानेच जानकर साहेबांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णयसुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे.
खरं तर महादेव जानकर हे भाजपसोबत आधीही होते. भाजपच्या सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्रीही होते. मात्र मधल्या काळात भाजपनं दुर्लक्ष केल्याचा आरोप करत ते शरद पवार आणि महाविकास आघाडीशी चर्चा करत उमेदवारीची चाचपणी करत होते. धनगर समाजाची वोट बँक आपल्यासोबत असल्याचा दावा करत असणाऱ्या महादेव जानकर यांची राजकीय कारकीर्द कशी आहे पाहूयात. एकोणीस एप्रिल एकोणीसशे अडुसष्ट साली साताऱ्याच्या पळसवडेमध्ये जन्म. मार्क कमी पडल्यानं डॉक्टर होण्याऐवजी इंजिनियर. कांशीराम यांच्या विचारांनी प्रभावित होऊन नोकरी सोडली. एकोणीसशे त्र्याण्णव साली यशवंत सेनेत प्रवेश, समाजकार्यात सहभाग, अविवाहित राहणार, घरी कधीच जाणार नसल्याची प्रतिज्ञा.
गावोगावी पायपीट करत जनसंपर्क वाढवला. दोन हजार तीन साली रासपची स्थापना, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये नांदेड, दोन हजार सहाला सांगली, दोन हजार नऊला माढा, दोन हजार चौदा बारामतीतून लढले. चारही निवडणुकीत Mahadev Jankar यांचा पराभव. दोन हजार चौदा साली विधान परिषद आमदार, दोन हजार सोळा साली दुग्धविकास मंत्री. महादेव जानकरांची ओळख तशी साधे, सरळ आणि पापभीरू अशी आहे. कित्येक दशकं संघर्ष करणाऱ्या जानकरांना चांगले दिवस आले होते ते भाजपमुळेच. मात्र त्यानंतर भाजपनं कानाडोळा करत कोपऱ्यात ढकलल्याचा आरोप करत जानकर शरद पवारांचं बोट धरत Mahayuti च्या गोटात दाखलही झाले होते. मात्र भाजपनं डोळा मारताच ते पुन्हा Mahayuti च्या वाटेवर परतले आहेत. त्यामुळे गावागावातून, वाड्या वस्त्यांमधून आणि काट्याकुट्याची वाट तुडवणारे जानकर संधी मिळाली की रस्ताही बदलू शकतात, ही महाराष्ट्राला झालेली त्यांची नवीनच ओळख नाही का? पण त्यानंतरही जानकर आता Mahayuti च्या प्रगती पुस्तकावरील मार्कांमध्ये किती वाढ करतायत आणि महाविकास आघाडीला किती डॅमेज करतायत हे लवकरच कळणार आहे, कारण घोडा मैदान आता दूर नाही. Bureau report, A B P Majha, Mumbai.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.